खिचे पाहिजे का ग?
हा, कांदा अद्रक लसूणची पेस्ट.
धर मग टाक.
आता कांदा आणि टोमॅटो चांगला तळून घेतलाय.
टाका टाका मग.
हा, कांदा टोमॅटो चांगला तळला ना,
चांगलं तळून घ्यायचं का जरा लाल जरद होस तर?
असा चांगला लाल तळला की मग असं चांगलं तेल सुटतंय त्याला. मग तेल सुटलं की टेस्ट लागते चांगली बिर्याणीला.
बर टाका.
असे असे हात करून करून ही करू नको, ती
हा
धर टाक.
पकडीला धर जरा चुरीचा जरा थोडा ही हाय
हा, आता बघा मी हे अद्रक लसूणची पेस्ट टाकायला लागले.
अद्रक लसूणची पेस्ट बी जास्त टाकायची नाही बरं का.
काय
हा, लसणाला लय बेकार होतंय.
हिवाळ लागतंय मासे.
थोडं टाक माय.
उगीर लागत आहे
मुळी आता उचकळते मुळी आता.
<laughs>
मुळव्या तर जाऊ दे, पण ते उगीर
मुळव्याधाचं जाऊ द्या, पण
हा
लागत आहे.
मासे चांगले लागत नाहीत.
दे दे लगेच दे पटापट पट काय काय टाकायचे ते. शाबास. अरे वागी नाही वाईला ते काय आहे?
हे आहे खडा मसाला
त्याला म्हणतात खडा.
खडा मसाला उलसा का टाकायचा असते, लय नसते सर का गाव जेवण करायचे ना आपल्याला इथं काय
आपला घरगुती मामला हाया,
घरगुती मामला आणि ठणठणा
हळूहळू
बोंबला.
बोबलायचं न ग माय.
अग माय कल्ला का टाकायचा आहे? झाड भात का करायचा आहे?
अगं माय नुसती खायच्याच कामाच्या आहेस का? ह्याच्यात टाकायचा असताय कलर एवढ्या एवढ्या पाण्यात घेऊन.
आज डबे आणली की वाटत
याच्यात बी आणली
पुण्याहून आलीस ती लयच नाटकं करायला लागलीस ग. जास्त इधर उधर केलंस ना तर त्या बिर्याणीमध्येच तुला तळून घ्यायची. भात टाकायचं तसंच होईल, तुला त्यात टाकून चांगलं तळून घेईन.
आणि ती बिर्याणी तुमच्या सुनाला चारीन मग.
सांग की कोण?
मी
अग सांग की आता काय टाकायलीस ती?
अगं सांगितलं की खडा मसाला.
खडा मसाला बारीक करून टाकलाय तिनं.
हा, मोठे मोठे लाकड होते ते.
वा वा. तिकडं काय खायली केव्हा
दालचिनी
ते फोडून ठेवायले.
आता बघा हे किती छान दिसायले.
दताळले काय केव्हा सासूबाई सुनबाई.
काय मी नाव तुझ्या म्हणी.
सासूबाईच्या पोटात कावळे वरडायले काय की ग
आता
हे बघ
माय.
बघा हे किती छान दिसायले.
बिर्याणी मसाला आहे.
हे हाय बिर्याणी मसाला, हे पूर्ण टाकायचा असतोय, त्याच्याशिवाय चव लागत नाही. बघा हे मी माशाला मसाले लावले होते, हे किती छान माशात मसाले जाऊन बसलेत. आता हे मासे त्याला सोडायचे. आता हे
सोड बाई सोड तर सोड.
सोडा गपा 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 गपा, थोडं पाणी सुटले.
आणि मी सांगू का,
काय बाई नाही मस्त वास यायलाय बघा,
हे माशाला
तुमच्या वासानच पोट भरतय आता लागा वाटाला.
आणि ह्या माशाला आहे ना मसाले लावताना पाणी नाही, ह्याच्यात लिंबू पाणी टाकायचं.
किती भारी वास सुटलाय.
लिंबू पाणी म्हणजे लिंबाचा रस टाकायचा.
माय कवा भाजी होय मग, म्हणजे कवा म्हणजे ही काय म्हणजे त्याला बिर्याणी होईन ग.
म्हणजे
पकडीला धर, पकडीला धर.
आता बघा किती चांगलं तेल सुटलंय. आता आमच्या मामाच्या तोंडाला पाणी येईलय, पण आता नाही विलाज आहे, ते शिजलं नाही.
कलर बी टाकायचं आहे का?
आणि कलर
हा,
बाय बाय बाय.
आणि कुठं कलर कुठे गेला?
कड कड तू नंतर बोल.
कलर ग कलर.
करपाय लागलं तिकडे सगळं ते.
आता हे कलर टाकला मी. आता मी हे तांदूळ टाकणार बरं का.
ए कुठे थांब.
हा हा, आमच्या मामाची बिर्याणी.
माय मावशी कवा होईन व बिर्याणी?
बोला.
काय तोंडाला उग पाणी सुटलंय.
अरे इथं पॅक लावली तर हवा तर येऊ दे.
उगा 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 कच्चा कच्चा कच्चाच खाऊन घ्या काय लागलं या
अगं मसाला येतो ग.
तरी टाकू नका थोडं थोडं
हा कुठवर आले, कुठवर आले रे तिकडे? तुमची कोप चालू कवर झालं
झाली
बडबड उठून तुला बस.
ना? ना
सरपण करायला
काय लागली या
कवर असते.
नाही का आता होईन ना,
ही असं मीठ टाकायचं आपल्या आपल्या आकारानं, म्हणजे मग चव लागती. उगा किती बी बसा बसा टाकून नसतंय जमत.
पण चव लागत नाही.
हा चव लागत नाही.
चांगलं हलवून घ्यावं लागतंय पुन्हा मीठ टाकल्यावर बी.
मग
कसलं वास यायलाय मग. उग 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 मामानी मूड ऑफ केला आता राहणार राहणार चला घरी लवकर.
लागा रस्त्याला. चला आता, आता मस्त माझ्या मित्राला बोलितो मी.
चला आता झालं आपलं काम. हा मित्राला बोलली होता मी कालपासून चायनीज चारायला माझा मामा नुसते लाकडं मोडू मोडू घेतलेत, रात्रभर रडू रडू बेजार आहे मी.
हा अगं खेड्यापाड्यामध्ये चायनीज भेटत नाही का, पण आज तुला आता तालुक्याच्या ठिकाणी जाऊन तुला चायनीज आणून चारणार आहे मी. गप गपा
काल मी तालुक्याच्याच ठिकाणी निघालते आमचे मामा.
आत्या ये मै आत्या का बिर्याणी सुचीस तर आपण गॅस मारू गॅस मारू मारू नाही का भूक लागते या, आणि पुन्हा जेवायला बसू.
काय गो? हा वडकी मग त्या रेशमीला तिला लय पुण्याची मॉडर्न.
चल माय
अगं खाली हरभरे तोडवायले त्या तिकडं वा पटाकणारा त्या तिथं जरा
अगं त्या सासू सुनाला जरा बी लाज नाही,
त्या हिचा काम आहे हे का हिचा हिचं.
स्वतः तर नाचायला दुसऱ्याला बी वडायल्यात,
चल माहित नाचू आपण.
काय तर
पातेल्यावर येताला इकडं बिर्याणीचं पातेलं व्हायचं पालतं आमचं.
म्हणूनच लांब बाबा तिकडं.
इकडे आहे का तू? इथं इथं इकडे इकडे पुढं असं.
इथे ये असं, इथे ये.
हां इकडे इकडे.
उगाचच नाचायला तर मला बी नाचवायल्यात.
हां हां इकडे तोंड करा.
ह्यांना तर लाजा नाहीत, मला बी हे
हां
काय माझा ते माझा तू
करायला.
हां रेडी.
हा चल. हा बाद.
काय काय करू?
हा चल, हा चल. हा
डान्स. बादल बरसा बीज बरसा बिचौली सावन का पानी चीसो चीसो मौसम छाया
बादल बरसा बिचुली सावन को पाणी.
अगं नाच.
हमको
तसं नाही ग, चुकलं गाणं,
हा
जवानी
गाणं चुकलं तसं नाही.
हा
असं आहे, बादल बरसा बिचुली सावन को पानी
हां बरं त्यांच.
पानी चीसो चीसो मौसम छाया तो जवानी.
चीसू चीसू मौसम सा दातो जवानी.
हा बुद्ध काय पुढे गाणं
हां घ्या तुम्ही दोघे घ्या, तिला लाजा लागली पुणेकर.
बरं. हा त्या बिर्याणीचा वास यायला बघ. नाचा लोक पोझिशन नाचा.
आवला आवला नाचा.
डोईवर पाटी मी आले तुम्हासाठी, डोईवर पाटी मी आले तुम्हासाठी.
डोईवर पाटी मी आले तुम्हासाठी, डोईवर पाटी
अहो घ्या ना, अहो या ना, अहो घ्या ना
गप दिशानी, गप दिशानी.
आंबा तोतापुरी
आंबा पुरी घ्या ना आंबा
स्पष्ट
आंबा तोतापुरी.
तथा.
क्लिअर.
काको सुनबाई लय नाचती खाण्यासाठी,
हा मग कसं असतंय तर तसंच असतंय त्याच्या नाचण्यासाठी लय असतंय.
तुला काय करायचंय माझी मर्जी.
बघून ठेवल्यापासून तर निसी नाचायच लागली या खाण्यासाठी.
लय खुशी.
हं?
जळ कुठे जळायला लागली सासू सुनाईवर.
हो माय.
ह्यांना कशाला बोलवतीस ग, नुसतं खाया येत आता.
नाही बोलले का ती पण शाळेत कापून काय चल चल ती पण.
काय करावं आता,
तुझा कापेन की.
हो
शेजारनी आहे तर म्हणून मला नग वाटतंय त्याला
हं?
नाटक जास्त करू नको बर का.
इसरायचं, तर त्या लय बोलत.
आणि ही तर म्हातारी झाली तरी नाचती, हिला तर काय लाज बी नाही. ती सुनाचं तरी जाऊ दे, ती येडे हाई.
हा तू काय नाही तुला शिपीना खड्डे म्हटलं तर अंगाला मास आहे का?
काय माझं मांस बी खातीस का काय मग आता? आमचं सगळं घरातलं खाल्लंस.
बोलते गय कलची पुरण वाटी लाज लागत मुळा चावे ग.
काय मला बोलायला लागली या. अगं जरा बोलायला बी जरा तुला लाज वाटावी की.
माझं मांस जाऊ दे, तुला तर हवा आली तर उडून जाशील की तिकडं.
तुला का अशी थांबशील का? होय ग,
बघ की
बोबडी कसली असली सून केली बोबडी.
तू पण आहेस की मग बोबडी.
हा माय चिंची चिंची चप्पलची चप्पल करते, शपथ सुद्धा म्हणा येत नाही तिला अजून.
तुला लई बोलायला येतंय का?
शपथ पण ती म्हणता हो करून
राहू दे बाय, माझ्या शेजारनी हायता, माझ्या मैत्रिणी हायता, उगा नको बोलू काय.
आता आले ना ह्यांना सरळ करूनच जाते उगा उगा ह्यांची डली उत उत होती.
आता म्हणलं पण असत घालून कुबडा ती पण
माझ्या आजीला लय चाबळून खाल्लंय, थांबा तुम्हाला सरळ करूनच जाते आता पुण्याला.
नाही.
कशी करशील बरं?
नाटक बघितले तुझे आता बजा नाटक बघितले तर जाऊ दे माय जाऊ दे बाय जाऊ दे बाय म्हणून म्हणून हो एका भटच लाडामध्ये यायलीस ग.
ये बरं आता, ये बरं आता तुला दाखवता जरा सासू सुनाचा इंगा.
ए बंद करा ते किरकिर तुमचे भांडणं. बिर्याणी बघा शिजली का बघा काढून एकदा. हा व्हायला कार्यक्रम. थांब थांब थांब, झाकून ठेवू, झाकून ठेवू, उघडू नको.
बिर्याणीचा
बया आव माय ना आव, आम्ही तिकडे स्वयंपाक करून आलो, बिर्याणी ही बनवून.
तरी तुमची कोप झाली नाही का व?
काहीतरी अशी कोप बनवायला लागला एवढ्या 12 मुलकाची.
ना ना बोलता बघा आजचा दिवस
जान मावशी, अहो आता का नाही,
काय
बाबा गेलो की आम्ही.
आता हे सगळा निवारा झाल्याशिवाय जेवायला आम्हाला अधिकार नाही. हा, तुम्ही जेवून आला का घरी येऊन?
नाही
मरणाचं खाल्लंय की.
अरे आम्ही खाऊ खाऊ आलता म्हणून म्हणलं हो. मग आता हे झाले कोप तयार, मग खायला बसू.
मामा नाना इमानदारी बरं आम्ही काम केलं की मग आता आम्हाला
मग
हा, घ्या लाकूड, घ्या लाकूड, घ्या, चला.
जेवायला भेट.
बरं जा. आणि काय करावं सगळं रानातलं माझ्या ते आयचं हे येतात तर मग आमचं पोट,
अहो ना ना बिर्याणी बघू बघू तर नाचायलाच नुसतं.
मग पुन्हा पोटभर खा. हा, आमचं
अहो, तिकडून जा की आधी, इकडून इकडून.
अरे ना
इकडे एक साईड घ्या की आधी खानखाना करून. आता काय करावं बाबा ग.
टेबल उचलायचा, इकडून फिरायचं, तिकडून फिरायचं.
अरे दोन्हीचं पा.
ए नाना इकडून घ्या की आधी.
हा सरका, ए सर,
बाय बाय अगं तुझ्या वजन तुटन की ही
हा, त्यांना वाटायला आज मी दाढी केली, त्या सकाळ पोरगा झालो काय की.
कसं काय
गाडी केली ती पोरगा झाली वाटायला काय तुम्हाला?
जरा जरा जरा
हा
ना ना लगेच गाणं म्हणा, मे सोला बरस का
बायला नवरा बायकोला लय तरण पण येईल उगा म्हातारपणाला.
डंग जिंग
या खाली खाली या.
टाका की मारून तरी टाका मग.
माव नाना नाना
इकडे या की, एक एवढं बसायचंय.
हा हा हा
अ नाना गाणं म्हणा, मे 17 बरस का
ए गजा.
ए गाडी दे.
तू 16 बरस की
हे आई इकडे ये, नाना गाणं म्हणतेत.
मिलना
मैं 17 बरस का तू 16 बरस की, मिलना जाए ना दरी नी न नी नरी न नी न नी न.
मिलना जाए एक दो बरस जरा दूर रहना.
दाणी नी ना आणि काय
लगेच नाना नाही आली बाय का
आली बघा, आली बघा हिरोईन आली, नानाची हिरोईन.
आली बघा आमची फटाकडी, काय
अगं माय माय माय.
माय बघा आई आली की कसं जीवा चलायले लगे.
दळणातला खडा फटाकडी. बघा आता गाणं त्याच्यावर म्हणतो, मै सोला बरस का 17 बरस की.
नाही नाही सगळं नाना चुकलं.
म्हातारपणी डोबळा म्हणे यालाच म्हणते.
ना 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 ना, चुकलं.
कसं?
तू 17 बरस का म्हणजे तुम्ही
तू 16 बरस की मैं 17 बरस का?
तसं नाही हो.
हा.
मी 16 बरस का, सॉरी तुम्ही म्हणायचं मी 17 बरस का, 16 बरस.
हा सोडा त्याला कवर करून बसतो.
हा.
हा म्हणा.
घ्या आता इकडून लाकड.
मैं 16 बरस का?
17.
17 17
मैं 17 बरस का?
काय का?
तू 16 बरस की म्हणा.
बरस कपडे धुवायचा बरस.
ही कोण आहे? हे 16 बरस की.